Hi, good morning.
Hi, good morning.
दाख त्यांना गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
मी आता स्कूलची तयारी करतोय.
तुमची तयारी करते मी आता काय ये
आज स्कूलमध्ये काय द्यायचं तुला? काय बनवलं तो? काय
काही
बघा, रितुलने आंघोळ केली आता. दाखव रे तुझी आंघोळ. एक ब्रश केला, आंघोळ केली रितुलने. आता रेणू रितुल स्कूलची तयारी करणार, स्कूलला जाणार.
मी बघ छान आहे का?
चल आता रितुल स्कूलची तयारी करतो. चल सगळ्यांसमोर ते काय म्हणतील तुला?
हा
बघा रितुलने पॅन्ट घातली, बघा त्याच्या हाताने घातली रितुलने पॅन्ट. हे बघ दाखव, हे बघा रितुलने पॅन्ट घातली. हे बघा, तर तुम्हाला पॅन्ट दाखवतोय रितुलने घातलेली. हे बघा, हां आता रितुल शर्ट घालतो त्याच्या हाताने, तर तुला कपडे घालायला. आता स्कूलला जाणार आणि नाश्ता काय करणार? तू नाश्ता काय करणार तू आज? आमलेट बनवून देऊ तुला?
हा
आज नाश्ता आमलेट खाणार आणि स्कूलला ब्रेड जाम घेऊन जाणार. काय नेणार?
The bed जाम
आणि जाम टिफिनमध्ये घेऊन जाणार.
दा
त्यांना सांग टिफिनला मी घेऊन जाणार आहे आज.
मी आता बसणार ते तो नाही वर आमलेट खायला येईल.
आणि स्कूलला टिफिनमध्ये काय नाही ना, चपाती नाही बनवली अजून, आज लेट झालं चपाती बनवायला. हो तुला स्कूलवर सोडलं चपाती भाजी बनवणार, भात बनवणार.
उद्या सकाळी
हो बंद नको तर थांब मग, थांब त्याला दाखवते.
मी घालते.
साठी जाताना पॅन्ट घालतोय.
उलटी आहे
हो उलटी आहे.
आणि ये
हो राईट राईट यस.
येस
आधी बोलतो उठल्यावर नाही जायचं मला स्कूलला, आणि नंतर ना खूप फास्ट फास्ट तयारी करतो. घाल पटकन. हे बघा रितुलने घातली पॅन्ट. नाही येत लावायला, त्याला किती घाई झालेली आहे. आता काय घालतोय तू?
अरे सॉक्स
बघा तो रितुलच्या हाताने सॉक्स घालतोय. खाली बसला तर सॉक्स घालायला.
काहीच गरज असताना तो धडपड करतो घालायची. हे बघा, घातला सॉक्स. दाखव घातला. बघा, रितुलने सॉक्स घातला.
बरोबर आहे?
हो, बरोबर, राईट. काल संक्रांत झाली ना, त्यामुळे ॲक्टिव्हिटीमध्ये काईट बनवायला सांगितलं होतं रितुलला. हे बघा, पॅरेंट्सला बनवायचं असतं, मी बनवून दिलं त्यांना. कसं वाटतंय? रितुलचा फेवरेट कलर ऑरेंज आहे. त्याने मला ऑरेंज कलर सांगितलं होता बनवायला, मग ते काईट ऑरेंज कलरचं बनवलं. त्याला कपड्यामध्ये ऑरेंज कलर आवडतो, केकमध्ये ऑरेंज फ्लेवर आवडतो, सगळ्यामध्ये ऑरेंज कलर आवडतो. हा रितू, तुला ऑरेंज कलर आवडतो ना?
हा, दिल्लीला घेतलं ना ऑरेंज कपड्यामध्ये बी येणार म्हणून मला जायला मच्छी बघायला. मी इथे बघ, मच्छी बघायला चालले होते, तर मला सगळे मच्छी बघायला जायचे आणि उद्या.
बघ, अजून अकराच वाजले, साडे अकराची स्कूल आहे, पण त्याला किती घाई झालेली आहे. अजून नाश्ता बाकी आहे. चला मग, कशी वाटेल तुझी तयारी सांगा मग. आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा. बाय कर त्यांना.
बाय.
इकडे बघून बाय कर.
बाय.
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 चला मग.